पुणे महापालिकेसाठी अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने एकत्र जाहीरनामा प्रकाशित केला. अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र दिसले. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात. महापालिका निवडणूक जिंकायचीच असा चंग बांधलेल्या दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र प्रचाराचा धडाकाही सुरू केलाय. त्यात आता अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र येण्याची चर्चा नव्यानं रंगली आहे. अजित पवार आणि सुप्रिया सुळेंनीही या राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत सूचक संकेत दिले. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत देखील असे चित्र राहणार असल्याच्या शक्यतेने अनेक तालुक्यातील राजकीय गणिते बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खेड तालुक्यात देखील वेगवेगळी समीकरणे मांडली जात आहेत. त्यातच अजित पवारांनी खेड तालुक्यात नगरपरिषद निवडणुकांमध्ये आलेल्या अपयशामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत स्वतः अनेक महत्त्वाचे पक्षप्रवेश घेण्याचा सपाटा सुरू केला. त्यामुळे खेड राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी उलथापालथ होण्याची चर्चा सुरू झाली आहे. स्वतः अजित पवार यांनी काही मोठे पक्षप्रवेश करून घेतल्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतील उमेदवार देखील बदलले जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेच खेड तालुक्यातील राजकीय घटना आगामी काळात वेगाने घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. महापालिका निवडणुकीत भाजपला रोखण्यासाठी एकत्र आलेले दोन्ही राष्ट्रवादी यांच्यातील हीच एकी निवडणुकीनंतरही कायम राहणार का, की पुन्हा वेगवेगळ्या मार्गाने राजकीय लढाई लढणार, यावर खेड तालुक्यातील अनेक राजकीय पक्षप्रवेश आणि उमेदवाऱ्या निश्चित होणार असल्याचं बोलले जात आहे.